आपण ऐकतोय डॉक्टर सौ कुसुमताई गोसावी लिखित हरिगंध, परमपूज्य हरिकाका गोसावी यांचं चरित्र आणि अनुभव ग्रंथ. आजचा भाग आपला चाललाय तेरावा, माझा देव तर तुम्हीच आहात. लौकिकाच्या पसाऱ्यात सापडून देवाला विसरलं की सारं काही बिघडतं. त्यामुळे सहज कर्म करत असतानाही आपली बुद्धिमत्ता, आपलं कौशल्य, आपलं ज्ञान त्या कर्मात ओतलं तर ते कर्म अधिक तेजस्वी बनतं आणि त्याबरोबरच त्या कर्मालाही ईश्वरी नामाची जोड दिली तर ते खात्रीने यशदायी ठरतं. डॉक्टर, तू सर्जन म्हणून कितीही नावाजलेला असलास ना, तुझ्या शास्त्रातील तुझं ज्ञान चिंतन सखोल जरी असलं ना तरी प्रत्येक ऑपरेशन करताना देवाचं नाव घेत जा. डॉक्टर सोनारांना हरिकाकांनी असं बजावताच डॉक्टर म्हणाले, माझा देव तर तुम्हीच आहात, मग माझं नाव घेत जा. तेव्हापासून डॉक्टर सोनारांनी आजवर देश विदेशातही असंख्य यशस्वी शस्त्रक्रिया केल्या आहेत. नागद्याच्या बिर्ला ग्राममधील ग्रासिम हॉस्पिटलमध्ये तर जो रुग्ण सर्वात गरीब असेल त्याची शस्त्रक्रिया डॉक्टर सोनारांच्या हातानेच होणार असा जणू काही संकेतच ठरलेला होता. पोटापुरतं काम परी अस्वस्थ तो राम, अशा वृत्तीने काका आपल्या भक्तांना राहायला सांगत असत. वाईट आचरण म्हणजे पाप आहे, वाईट विचार म्हणजे पाप नाही आहे. कारण हरिकाकांसारखा गुरु भेटला किंवा सत्सद विवेक जागृत झाला तर वाईट विचारांचं परिवर्तन होऊ शकतं. वाईट आचरणापासून माणूस परावृत्त होऊ शकतो. मात्र मात्र एकदा का वाईट आचार घडला ना की तो लपवण्यासाठी मग एक पाप झाकण्यासाठी तो शंभर पाप करतो. त्यामुळे मनात केव्हाही वाईट विचार आला की आधी ईश्वरी नाम घ्यावं, सद्गुरू स्मरण करावं, म्हणजे विवेक जागा व्हायला लगेचच मदत होते आणि विवेकाने माणूस पापापासून चार हात दूर राहतो. संत एकनाथ महाराजांनी आपल्या दक्षिण यात्रेत हरिमठाला भेट म्हणून दिलेल्या कुबडी, छाटी, पादुका, फेटा या वस्तूतील रुमाल म्हणजे भगवा फेटा अतिशय जीर्ण झाल्यामुळे हरिकाकांनी तो नरसोबाच्या वाडीला जाऊन विसर्जित केला. नंतर हरिकाका आजारी पडले तर ते म्हणाले, रुमाल विसर्जित करण्यात माझं काही चुकलं तर नाही? अजाणतेपणाने माझ्या हातून काही पाप तर घडलं नाही ना? त्याची शिक्षा म्हणून मला आजारपण तर आलं नाही ना? असा विकल्प हरिकाकांसारख्या सत्पुरुषांनी बोलून दाखवावा. त्यातूनच त्यांचं त्या संबंधीचं जागृत मन तर प्रतीत होतंच, परंतु त्याचबरोबर सर्वसामान्य माणसांनीही आपल्या आचार विचार विषयांसंबंधी पापपुण्याच्या कल्पना कशा जोडलेल्या असतात याचंही दर्शन हरिकाकांना त्यातून घडवायचं होतं. खरं तर काकांना पापपुण्याची तमा बाळगण्याची भीतीच नव्हती, तरीही त्यांनी सामान्यांचा मनोभाव काही सोडलेला नाही आहे हेच यावरून सिद्ध होतं.
डॉक्टर दीनानाथ सोनारांसारखे काही शिष्य हरिकाकांशी पुष्कळदा वादही घालायचे. डॉक्टर सोनारांचं पुढील शिक्षणासाठी इंग्लंडला जायचं ठरलं. तेव्हा काकांनी त्यांना सांगितलं की तू इंग्लंडला बोटीने जाशील आणि सर्जन होशील. डॉक्टरांच्या ते इच्छेविरुद्ध असल्याने त्यांनी फिजिशियन होण्यासाठी आणि विमानाने प्रवास करण्यासाठी नाना परीचे प्रयत्न केले. मात्र अंती काकांचे शब्द खरे ठरले. डॉक्टरांना बोटीनेच जावं लागलं आणि एफ आर सी एस होऊनच ते इंग्लंडहून स्वदेशी परत आले. मग काकांना भेटायला गेले तेव्हा काकांनी त्यांना हसून विचारलं, काय आम्ही परीक्षेत पास झालो की नाही? काका, तुम्ही पास आणि मी नापास झालो. डॉक्टरांनी हसत हसतच उत्तर दिलं. हरिकाकांनी आपली अशी अनेक वार कसोटी घेतली असल्याचं कितीतरी प्रसंग डॉक्टर सांगतात. डॉक्टर सोनार एकदा सज्जनगडला जायला कारने निघाले होते. साताऱ्याजवळ आले तेव्हा एक सुंदर स्त्री गाडीजवळ येऊन थांबली. डॉक्टरांनी तिला सातारचा रस्ता विचारला. तिलाही तिकडेच जायचं होतं. रस्ता दाखवण्यासाठी ती बसली गाडीत. साताऱ्यात राजवाड्याजवळ तिला सोडताना तिने दोन टपोरी गुलाब फुलं आपल्या पिशवीतून काढून डॉक्टरांना दिली. गडावर निघालायत तेव्हा समाधीला ही दोन फुलं वाहा असं म्हणत ती गाडीतून उतरली. उतरताना छत्री विसरून गेली. गाडी पुढे गेल्यावर ती छत्री दिसताच डॉक्टरांना खंत वाटली. गाडी मागे वळवून त्या बाईंची छत्री परत करूया असं म्हणताच ड्रायव्हरने डॉक्टरांच्याकडे अशा अर्थाने बघितलं की जणू छत्रीच्या निमित्ताने डॉक्टर त्या सुंदर स्त्रीला पुन्हा बघू इच्छित आहेत. तेव्हा डॉक्टरांनी विचार बदलला आणि सरळ गडावरच जाऊयात असं ड्रायव्हरला सांगितलं आणि गड गाठला. तिथे मुसळधार पाऊस. हरिकाकांनीच आपली परीक्षा घेतली आणि काळजीही वाहिलेली दिसते असं डॉक्टर मनात म्हणाले. एकदा डॉक्टर सोनारांनी आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी धुंडीराज शास्त्री विनोद यांच्याकडून एक मंत्र घेतला. तो इतका प्रभावशाली होता की त्याचा प्रभाव डॉक्टरांना लवकरच दिसून आला. प्रचंड पैसा मिळाल्याने एका महिन्यात फ्लॅट, अँबॅसेडर गाडी अशी वैभवात भरही पडली. डॉक्टरांना वाटलं हरिकाकांकडेच राहिलो असतो तर दरिद्रीच राहावं लागलं असतं. तरीही डॉक्टर नित्याप्रमाणे गोकुळ अष्टमी उत्सवाला गेलेच. परंतु काकांच्याकडून एकदाचा प्रसादाचा नारळ घेतला की परत फिरायचं असा मनात विचार ठेवून प्रसादासाठी काकांच्याकडे गेले. तर काकांनी नारळ दिलाच नाही आणि वर म्हणाले, तुला खूप साधू संत भेटतील, पाठी लागतील, तू त्यांच्या मागे जायचं नाहीस. त्या क्षणापासून आज तागायत डॉक्टर सोनारांना पैशाच्या आहारी कधीही जावंसं वाटलं नाही.
काकांनी त्यातही त्यांची सत्व परीक्षा भरपूर घेतली आहे. चार आण्यात राईस प्लेटही खाल्ली आणि इंग्लंडला बकिंगहॅम पॅलेसचीही चव चाखली. बिर्लाचा पैसा मी पाहिला, श्रीमंतीचा थाट आस्वादला, परंतु काकांनी दिलेल्या तृप्तीमुळे कधीच मन मोहित झालं नाही. हरिकाकांसारखा सद्गुरू योग्य वेळी भेटला तर आयुष्यात कोणतीही अतृप्ती उरतच नाही, उलट भरभरून मिळतं. डॉक्टर सोनारांसारख्या हरिभक्ताला नागद्याच्या बिर्ला ग्राममधील रहिवासी तर भगवान म्हणूनच संबोधतात, त्यांच्या पाया पडतात. सद्गुरूंच्या संगे शिष्यबी घडले अन सद्गुरूच झाले, हेच खरं आहे. यमकनमर्डीत हरिकाका असताना प्रारंभी गावातील काही लोक त्यांच्याकडे जायचं टाळत असत. एकतर काकांचा स्पष्ट वक्तेपणा आणि त्यांचं सर्व समभावाचं वागणं, अठरा पगड जाती धर्माच्या लोकात असलेला वावर, त्यांनी आपल्या परीस सुरू केलेली मुलामुलींची सहशिक्षणाची सोय, या आणि अशा अनेक सुधारणावादी पुरोगामी विचारांनी प्रेरित असलेल्या गोष्टी गावातील तथाकथित परंपरावादी प्रतिष्ठांना खटकणाऱ्याच होत्या, त्यांच्या चौकटीबाहेरच्याच होत्या. त्यामुळे त्या काळात ते खुळा हरी म्हणून काकांची निर्भत्सनाही करत असत, त्यांच्याशी फटकूनच वागत असत. एकोणीसशे ऐंशी सालापासून यमकनमर्डीतील मधुकर पंत आणि सौ कुमुद देसाई यांनी आपला अडचणीतून मार्ग काढण्याच्या निमित्ताने का होईना काकांच्याकडे जायला प्रारंभ केला आणि पुढे हे संपूर्ण कुटुंबच हरिकुटुंबात मिसळून गेलं. या देसाई दाम्पत्याची कन्या नीता सहा महिन्याची असताना तिला गोवर येण्याचं निमित्त झालं आणि तिचं बोलणंच बंद झालं. सगळे इलाज करून झाले, परंतु नीताला काही वाचा फुटेना. पुढे हरिकाकांनी नीतासाठी देसाईंना एक नियम दिला. पाच पंचमीची पूजा नीतालाच देवी मानून करायची. तुझ्यापेक्षा तिचा संसार चांगला होईल, जा, काळजी करू नकोस, असं काकांनी त्याला धीर दिला. तिसऱ्या पंचमीनंतर नीताचं लग्न ठरलं, उत्तम स्थळ मिळालं. काकांनी स्वतः वधूवरांच्या डोक्यावर मंगलाक्षता टाकल्या. नीताला आपलं अपंगत्व पेलण्याचं, विसरण्याचं सामर्थ्य दिलं. तिची स्वतःच्या मुलीसारखीच काळजी त्यांनी वाहिली. सौ नीता विवाहानंतर नरसोबाच्या वाडीला गेली असताना तिथल्या घाटाच्या तिसऱ्या पायरीवर काकांचं साक्षात दर्शन घडलं आणि त्यांच्या कृपा आशीर्वादानेच पुढे तिने गोंडस अव्यंग मुलाला जन्मही दिला. देसाईंची दोन्ही मुलं विजय आणि राजू यांनी हरिकाकांची मनपूर्वक सेवा केली. काकांनी त्यांच्याही जीवनाला योग्य अशीच दिशा दिली. नीताच्या नवऱ्याला म्हणजे काकांच्या जावयाला थोडं तरी बोलता यावं म्हणजे त्या अपंग दाम्पत्याचा संसार सुखाचा होईल म्हणून काकांनी किमया केली. एकदा जावयाला भला मोठा नाग समोरून फुतकार टाकत स्वतःकडेच येत असल्याचं दिसलं. ते अतिशय घाबरले. भीतीने त्यांची दातखीळ बसली. परंतु डोळे उघडल्यानंतर जेव्हा त्या नागराजाचं म्हणजे प्रत्यक्ष काळसर्पाचं पुन्हा दर्शन झालं, त्यावेळी आपल्या स्वरयंत्रावर अंगात असलेल्या सर्व शक्तीचा ताण देऊन ओरडण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्यातून पुढे त्यांना थोडंफार बोलता यायलाही लागलं. कारण सुरुवातीलाच फारच कमी बोलता येत असल्यामुळे दाम्पत्याला एकाला तरी आवश्यक त्या व्यवहारापुरतं बोलता यावं अशी काकांची इच्छा होती आणि पुढे हे दाम्पत्य अगदी समाधानाने नांदतंय याचंही काकांना फार मोठं समाधान होतं. बृहन्मुंबईचे पोलीस निरीक्षक अर्जुन बाबूराव बागडी हे हरिकाकांचे निस्सीम भक्त. एकोणीसशे शहाऐंशी साली हरिकाकांच्या सहवासात आलो आणि त्यांच्या चरणाचा दासच होऊन राहिलो असं ते म्हणतात. पहिल्याच भेटीत बागडींनी काकांचा काकूंसह फोटो काढला. तेव्हा काका हसले. त्यांनी रोल धुतला, त्यात फक्त सौ लक्ष्मी काकूंचाच फोटो निघाला होता. तेव्हा काकांच्या हसण्यातलं मर्म त्यांच्या ध्यानी आलं. ते म्हणाले, फोटो घेण्यापूर्वी मी काकांची परवानगी घेतली नव्हती. पोलीस खात्यात असूनही शिस्त पाळली नव्हती. त्यानंतर ड्युटीवर असू देत किंवा घरी असू देत, बागडींना कधी शिस्त मोडावीशी वाटलीच नाही. एकदा एका सरकारी कामानिमित्त मी माझ्या सहकार्यासह केरळला ट्रेननी जात असताना खतरनाक आरोपी धावत्या ट्रेनमधून उडी मारून पळाला. रात्रीची वेळ, शोधून पाहिलं पण व्यर्थ. मानवी प्रयत्न संपल्यानंतर सद्गुरू हरिकाकांचा फोटो खिशातून काढला आणि एक आर्त हाक मारली आणि सर्व भार त्यांच्यावरच टाकला. थोड्याच वेळात तोच आरोपी प्लॅटफॉर्मच्या बाकावर मूर्छित स्थितीत जेरबंद करून ठेवलेल्या अवस्थेत सापडला. परतल्यानंतर आठवणींनी हरिकाकांच्या दर्शनासाठी गेलो. संजय गांधी नॅशनल पार्क, राखीव जंगल, मुंबई या घनदाट जंगलामध्ये रात्री अकरा वाजता एक नरव्याघ्र आढळला. क्षणभर कार थांबवून सद्गुरू हरिकाकांचं स्मरण केलं. त्या वाघाच्या नजरेतील तेज पाहिलं आणि त्याला वंदन केलं आणि मग पुढल्या प्रवासाला सुरुवात केली. बागडींनी असे अनेक अनुभव आपल्याला आलेले सांगितलेले आहेत. काका, केरळमध्ये काय किंवा जंगलात काय, तुम्ही माझी पाठ सोडलीच नाही असं काकांना बागडी म्हणाले. तेव्हा काका म्हणाले, तुला कसं कळणार रे सद्गुरू म्हणजे काय ते. बागडींच्या दररोजच्या प्रवासाच्या वाटेवर माता वाघेश्वरीचं मंदिर आहे. त्या ठिकाणी घनदाट जंगल आहे. त्या परिसरात तुरळक वाहतूक पण आहे. तिथे अधूनमधून दिवसा रात्री वाटेवर वाघ दिसायचे. हरिकाकांचं नामस्मरण करूनच बागडी तिथून प्रवासाला निघायचे. त्या वाघाने त्यांना कोणताही उपद्रव कधीही दिला नाही. तरीही एकट्याने तिथून प्रवास करू नये असं मित्रांनी त्यांना नेहमीच सुचवलं होतं, अरे मी एकटा कधी असतो, सद्गुरू हरिकाका तर सोबत करतातच आणि मला सांभाळतात देखील, अशी माझी दृढ श्रद्धा आहे, असं बागडी मोठ्या विश्वासाने सांगायचे. सरकारी नोकरीत कर्तव्य पालन करताना अनेक वेळा जीवावरचे प्रसंग बेतलेत. प्रसंगी खतरनाक गुंड टोळींनी गोळीबारही केलाय, परंतु सद्गुरू हरिकाकांच्या कृपेचं कवच असल्यामुळेच कितीतरी खतरनाक गुंडांना पकडताही आलेलं आहे. खलनिग्रहणाय हे ब्रीद पाळता आलंय. वाईट प्रवृत्तीच्या कितीतरी समाजकंटकांना पकडून परिसरात शांतता निर्माण करता आली आहे. हरिकाकांच्या नित्यस्मरणाने हातून सत्कार्य घडतं, सदैव सत्कर्माचीच प्रेरणा मिळते, असं ते मोठ्या समाधानाने सांगतात. सध्या अमेरिकेत असलेले नारायण गेहलोत आणि डॉक्टर साधना गेहलोत दरवर्षी गोकुळाष्टमी उत्सवाला न चुकता येतात. उत्सवातील पडेल त्या कामात आनंदाने सहभागी होतात. उत्सवातील भजन नामस्मरणात अगदी रंगून जातात. अमेरिकेतील वास्तव्यातही या दाम्पत्याला कोणतीही अडचण आली, मनात काही शंका निर्माण झाली की ती पत्राने हत्तरगीला कळवायची आणि पूर्वी काकांच्याकडून किंवा आत्ता एकनाथ दादांच्याकडून मार्गदर्शन घ्यायचं. त्यांनी दिलेला नियम काटेकोरपणाने पाळायचा. नित्य नामस्मरणात वाढ करायची आणि संकटमुक्त व्हायचं. हा तर त्यांचा परिपाठच होऊन राहिलेला आहे. प्रेमविवाह नंतर घरच्यांशी मनोमिलन, इथपासून पुढच्या आयुष्यातही हरिकाका हा या उभयतांचा सर्वस्वी आधार ठरलेत. काकांनी त्यांना दिलेलं नाम संजीवकच ठरलं. या दाम्पत्याने अमेरिकेतील आपल्या निकटवर्तीयांना, नातेवाईकांना आपल्याला आलेल्या हरिकृपेच्या अनुभूतीचा लळा लावला. त्यातील काहींनी पत्राद्वारे हरिमंदिराशी संपर्क साधला, आपल्या समस्यांचं निराकरणही करून घेतलं. भारतात आल्यावर हरिकाकांच्या हरिमंदिराच्या दर्शनाशिवाय परतायचंच नाही असा नियम काकांनी न देताही त्यांनी आपणहून स्वीकारला. एकदा या दाम्पत्याला पैशाची सोय करणं अवघड गेलं, म्हणून हत्तरगीला उत्सवासाठी येण्याची चिंता लागून होती. उभयतांनी हरिनामस्मरण चालू ठेवलं आणि अपेक्षितपणे एका कारच्या अपघाताचा केस मधला पाचशे डॉलर्सचा धनादेश आला. त्यावेळी उभयतांना कमालीचा आनंद झाला. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली कोल्हापूरचे मेंदूतज्ञ डॉक्टर नंदकुमार जोशी यांच्याकडे हरिकाकांची पाद्यपूजा झाली. तेव्हा नारायणन हा आनंद व्यक्त करताना आपल्या खास राजस्थानी शैलीत गवळण गाऊन नाचायला सुरुवात केली. माझा श्रीरंग कुणीतरी दावा, हृदयीचा तो प्राण विसावा. मुरलीधर कुणीतरी दावा, हृदयीचा तो प्राण विसावा. नारायण आणि साधनाचंच काय, अशा असंख्य हरिभक्तांच्या हृदयातील प्राणविसावा असलेला हा हरिनामाचा आनंद ठेवा कुणालाही मनसोक्त लुटता येतो.
बेळगावला किर्लोस्कर कंपनीतील मुख्य व्यवस्थापक श्री घाटीकार यांच्याकडे एकोणीसशे सत्त्याऐंशी साली हरिकाकांच्या पाद्यपूजेच्या वेळी फॅक्टरीतील कामगारांना प्रसादासाठी बोलवलं. तेव्हा त्यांच्यातल्या काही जणांनी सौ घाटीकर यांच्याकडे आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ती अशी आहे, तुम्ही हरिकाकांना एवढं आजा आजा म्हणून हाका मारता तेव्हा तुमचे आजा काय देणार आहेत आम्हाला? सौ घाटीकार म्हणाल्या, यावर्षी तुम्हाला माझे आजा प्रसाद देतील, तुम्ही या तर खरं. कारण प्रतिवर्षी कामगार काकांच्या प्रसादासाठी यायचे आणि सार्वजनिक प्रसाद घेऊनच परतायचे. यावेळी मात्र सौ घाटीकार यांनी चार पाच डझन नारळ आणून ठेवले आणि आलेल्या प्रत्येकाला प्रसाद देण्याची आजांना प्रार्थना केली. कारण ते कामगार केवळ रोजंदारीवर कारखान्यात राबायचे. कायम नेमणूक नसल्यामुळे त्यांना वर्षअखेर काढून टाकलं जायचं. त्यामुळे पुन्हा कामावर घेतील की नाही ही डोक्यावर कायमची टांगती तलवार ठेवूनच त्यांना काम करावं लागत असे. हरिकाकांनी प्रत्येकाला बोलावून कुंकू लावून नारळ त्यांच्या ओट्यात घातला. त्यांना मनपूर्वक आशीर्वादही दिला. अगदी घरातल्या कामवालीलाही बोलावून काकांनी श्रीफळ तिच्या ओट्यात घालून तिलाही आशीर्वाद दिला. कैसा गुरु कैसा सेवक अवघा असे विचार एक, असा एकात्म भाव बाळगूनच काकांनी सर्व कामगारांना आशीर्वादाचा दिलासा दिला. पुढच्या वर्षाच्या आत ते सर्व कामगार नोकरीत कायम झाले. ज्यांच्यासाठी कायम म्हणून सेवेत ठेवण्यासारखी जागा नव्हती त्यांच्यासाठी एक पाचवं युनिट उघडण्यात आलं. सर्व कामगारांच्या आयुष्याचं कल्याणच झालं. गोकुळवाडीत आपापली बिऱ्हाडं थाटून आज ते कामगार समाधानाने राहत आहे. समता त्याग सिरवानी हरिमुख की बानी, सफल शास्त्र की स्वामिनी श्रुतियों की रानी, असा सर्वानुभूती समभावाचा वस्तुपाठच हरिकाकांनी सर्वांना दिला आहे. हे कामगार प्रतिवर्षी गोकुळ अष्टमीच्या उत्सवाला तर स्वतःच्या घरचा उत्सव समजून आपणहून हत्तरगीला येतात. हरिकाकांनी एकोणीसशे नव्वद साली समाधी घेतल्याचं कळताच ही कामगार मंडळी स्वतंत्र वाहन करून हरिकाकांच्या अखेरच्या दर्शनासाठी धावली. हरिकाकांसंबंधी आपला कृतज्ञ भाव व्यक्त करून गेली. अयोध्येत रामजन्मभूमीचं आंदोलन पेटलं होतं. रामजन्मभूमीवर मंदिर उभारलं जावं म्हणून विश्व हिंदू परिषदेचे मंत्री श्रीयुत काकडे यांनी अनेक संत महंतांचे आशीर्वाद घेतले होते. उत्तर भारतात सात रामरथ फिरत होते. कारसेवेसाठी लाखो लोक अयोध्येकडे निघाले होते. कारसेवेला जाण्यापूर्वी काकांचे आशीर्वाद घेण्यासाठी गणपतराव कुलकर्णी आले असताना त्यांनी काकांच्याकडे राम मंदिर उभारण्यासंबंधी प्रश्न काढला तेव्हा काका म्हणाले, फार उशीर लागेल, मात्र त्यासाठी खूप सोसावंही लागेल. अनेक संत महंतांनी राममंदिर उभारण्यासाठी दाखवलेली अनुकूलता, दिलेले भरभरून आशीर्वाद आणि हरिकाकांनी दिलेली प्रतिक्रिया यांच्यात बरंचसं अंतर असल्यामुळे गणपतरावांचं मन थोडंसं खट्टू झालं. त्यांनी आपलं शल्य काकड्यांना आणि अन्य कार्यकर्त्यांना बोलवून न दाखवता अंतरी दडवून ठेवलं. कारसेवेला जाऊन आल्यावर गणपतराव पुन्हा हरिकाकांना भेटले तेव्हा त्यांच्याकडे एक सिव्हिल सर्जन बसलेले होते. काका म्हणाले, आमचा राम आला आहे, तुमचं काम आता झालं आहे, चला उठा आता. आपल्याला बघून काकांनी काढलेल्या या परखड बोलांनी गणपतरावांना संकोच लागत होऊन गेलं. काकांसाठी सगळेजण सारखेच होते. तिथे व्यक्तीपेक्षा कर्माला महत्त्व होतं आणि मुख्य म्हणजे कुणाचा मुलाहिजा अकारण ठेवण्यासाठी काका कुणाचेही मिंधे नव्हते. उलट इकडे आपापल्या क्षेत्रात पदाने पैशाने कितीही मोठे असलात तुम्ही तरी मी मी म्हणणारेही काकांच्याकडे येऊन काहीतरी मागतच होते. त्यामुळे काकांना ते घाबरत होते. काका रागवले तरी शांतपणे ऐकत होते. काका मात्र मुक्त होते. पुष्कळ वेळा इच्छा असूनही कामाच्या अतिव्यापामुळे गोपाळरावांचं काकांच्याकडे नेहमी काही जाणं व्हायचं नाही. एकदा सौ कुलकर्णी यांना एकटीला आलेलं पाहून काकांनी गणपतरावांची चौकशी केली. तेव्हा कामामुळे येता आलं नाही असं सौ कुलकर्णींनी सांगताच काका म्हणाले, माणसाने सामाजिक कामात सहभागी व्हायलाच पाहिजे. तीच ईश्वराची खरी पूजा आहे, खरी सेवाभक्ती आहे. तेव्हा आपली कामं सोडून माझ्याकडे कधीही येत जाऊ नकोस असा त्याला माझा निरोप सांग. हरिकाकांनी सामाजिक कार्य करणाऱ्यांनाही नेहमीच प्रेरणा दिलेली आहे. त्यांच्या कार्याचा समाजातल्या तळागाळातील लोकांनाही उपयोग व्हावा म्हणून त्यांच्या कार्याला एखादा लोकोपयोगी नियम देऊन त्यांना प्रोत्साहितच केलेलं आहे. प्रसंगी त्यांच्या कार्याचं जाहीर रूपाने कौतुक करून लोकांसमोर त्यांच्या कार्याचा आदर्शही ठेवलेला आहे. इथेच आपण आजचा भाग संपवणार आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.